संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून, जेणेकरून महत्त्वाचे असे अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर बघूया संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना आता संजय गांधी काय न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सर्वांना स्पष्ट सांगण्यात आले आहे की संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना हयातीचे दाखले सादर न केल्यास अहिल्यानगर जिल्ह्यातील अठरा हजार आठशे त्र्याऐंशी जणांचा अनुदान लाभ बंद करण्यात आला आहे. तुम्ही जर के वाय सी केली असेल तर सुमारे साठ हजार ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी सादर केले नाही त्यांनी साठ हजार लाभार्थ्यांची अनुदान पुढील महिन्यापासून मार्च महिन्याचा हप्ता त्यांना बंद होणार आहे. अशा प्रकारे ही शासनाने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आणखी खाली काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, राज्य सरकारमार्फत संजय गांधी श्रावणबाळ सहाय अर्थसहाय्य योजनेचे सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस तर केंद्र सरकारच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ विधवा अपंग आदींना मदतीचे सुमारे बेचाळीस हजार असे एकूण दोन लाख पंधरा हजार लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत दिली जाते. या संदर्भात माहिती देताना संजय गांधी निराधार योजनेचे ल तहसीलदारांनी सांगितले आहे की राज्य सरकारच्या योजनेतील लाभार्थ्यांना दरवर्षी जूनपर्यंत हयातीचे दाखले सादर करणे बंधनकारक होते. हयातीचा दाखला सादर केल्यानंतर जुलैपासून पुढील मदत दिली जात होती. जिल्ह्यात या योजनेचे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे तीस लाभार्थी होते. हयातीचे दाखले सादर न केलेल्या अठरा हजार आठशे त्र्याऐंशी जणांचा लाभ आता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे एकूण लाभार्थी संख्या आता जिल्ह्यातून एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा राहिली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या निराधारांच्या मदतीच्या योजना राबवणार राबवतानाही राज्य सरकारचा हिस्सा असतोच. त्यामुळे हयातीचे दाखले सादर न केल्यास लाभार्थ्यांनाही केंद्र सरकारच्या योजनेतून सरकारी योजनेतून हा लाभसुद्धा बंद होऊ शकतो. या लाभार्थ्यांनी मार्चपूर्वी हयातीचे दाखले सादर केले तर बंद झालेल्या महिन्यांपासून मार्चपर्यंतचे सगळे हप्ते तुम्हाला मिळू शकतात. मा मात्र मार्चनंतर हयातीचा दाखला सादर केल्यास मा मार्चपर्यंतची मुदत तुम्हालाही मिळणार नाही. त्यामुळे संबंधितांनी तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन तुमचे हयातीचे दाखले सादर करावे. त्यानंतर तुम्हाला तुम पुढील हप्ते मिळणार आहे. जिल्ह्यात एक लाख बत्तीस हजार तीनशे सहा लाभार्थी असले तरी त्यांना डिसेंबरचे के वाय सी पूर्ततेच्या सूचना देण्यात आल्या आल्या होत्या. अन्यथा फेब्रुवारीपासून लाभ मिळालेला नसल्याची सूचना देण्यात आली. मात्र अद्यापही साठ हजार लाभार्थ्यांनी के वाय सीची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे त्यांनाही मार्चनंतर लाभ मिळणार नाही असे संबोधित तहसीलदारांनी संपर्क साधून के वाय सीची पूर्तता करावी असे आवाहन सच तहसीलदारांनी सरकारकडून निराधारांसाठी दिली एक महत्त्वाची माहिती आहे. थेट मदत मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन दोन हजार एकवीसपासूनच जमा केली जात आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून आता आधार प्रमाणित खात्यावर जमा करण्यात सुरुवात करण्यात आली. तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून जर तुम्हाला जर एक पैसे अगोदर आले असेल तर यापुढेही तुम्हाला मिळतील. तुम्हाला पण आता हयातीचा दाखला जो आहे तुम्हाला यापूर्वी तुम्हाला जमा केला नसेल तर तुम्हाला लवकर लवकर हा हयातीचा दाखला हा नवीन तहसील कार्यालयामध्ये तुमच्या संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेतील ला त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हा जमा करावा अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला हे पुढील लाभ बंद करून टाकतील. अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.